बट्टे आहेत. उद्योजक निखिल भाऊ बाळासाहेब दरंदळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयांचं बक्षीस आहे. पृथ्वीराज मोहाळ, वीरेंद्र दहिया आखाड्यावरती चला. शबास.
प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणं फेडणारी कुस्ती आपल्या समोर चालू आहे.
शबास. अभिषेक गुजर.
युट्यूबला कुस्ती पाहणे आणि समक्ष कुस्ती पाहणे हा भोसरी गावचा इतिहास आहे. भोसरी गावामध्ये प्रत्येक प्रेक्षकाचे, प्रत्येक वर्गणीदाराचं या ठिकाणी ऋण व्यक्त करण्यात येत आहे आणि आपल्या डोळ्याचे पारणे फेडण्यासारख्या कुस्त्या आज आपण या ठिकाणी पाहतात. भोसरी ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक आभार.
आखाड्यात चालू
आणि मैदानवरती बसायला जागा सुद्धा कमी पडायला लागली. दादा, तुमच्या पाठीमागच्या बाजूला पुढच्या वर्षी स्टेडियम जर उचलून घेता आलं तर बघा, म्हणजे अजून वरती बसतील. कारण सगळ्यांना बसा म्हणून सांगतोय, लोक बसायला तयार नाही. जनसागराचा महासागर झालेला आहे. भोसरी आणि पंचक्रोशी आणि पिंपरी चिंचवड अख्खं लोटलेलं आहे भोसरीचं मैदान पाहण्यासाठी. एक सहा महाराष्ट्र केसरी, चार उपमहाराष्ट्र केसरी, कितीतरी आंतरराष्ट्रीय पदक विजेते पैलवान आज लढतायत आणि खऱ्या अर्थानं साक्षात या पैलवानांच्या रूपानं बजरंगबली मैदानाला हजर आहे. शरण शरण जे हनुमंता तुझं आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज धावावा सुबटा, शूर आणि धीर स्वामी काजी सादर, तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुकुमारा. साक्षात बजरंगबली हजर आहे. एकदा पुन्हा एकदा सर्वांनी हात वर करू आणि बजरंगबलीचा जय जयकार करू. एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीसी करुणा येईल तुझी, ते नाम सोपा रे रामकृष्ण गोविंदा, वाचेसी सदा जपे आधी, नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाऊ नको. अरे बाप रे बाप, सिकंदरने इकडे कब्जा घेतला. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सर्वांनी एकदा हात वर करा सर्वांनी.
गणेश लांडगे यांच्या चालू कुस्तीवरती 1000 रुपये.
बजरंग बली की. ज्यांना ज्यांना अजून हात वर केले नाही, देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. मी काळ्या जीवाचा सांगतोय, मग सांगितलं पाऊस येणार नाही, थांबलाच तो. एकदा हात वर करा सर्वांनी. बोले बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, बोले बजरंग बली की, नमो पार्वती पते हर हर भैरवनाथ महाराज की जय.
चालू कुस्तीवरती बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे यांचे 10,000 रुपये, नगरसेवक आदितभाऊ गावारे यांचे 11,000 रुपये.
निवेदन.
बोला.
या भोसरी गावची प्रथा आहे.
लांडगे यांचे 10,000 रुपये.
संप्रदायामध्ये असू द्या, कबड्डीमध्ये असू द्या, कुस्तीमध्ये असू द्या, किंवा राजकारणात असू द्या, गावाचा हात कोणी धरत नाहीये.
गोकुळाबा शिंदे यांचे 2,000 रुपये, 1,000 रुपये रुपये.
वा.
म्हणून 12 गाव दुसरी आणि एक गाव भोसरी आहे.
करीम सय्यद 2,000 रुपये.
उगाच नाही, भोसरीचं नाव उगाच नाही. पृथ्वीराज मोहोळ, वीरेंद्र दहिया आखाड्यावरती चला. एवढं पब्लिक कुठं जमत नाही काय काय, भोसरी तेवढं जमतंय. पृथ्वीराज मोहोळ, वीरेंद्र दहिया, चला पहिला आखाड्यावरती या.
पहिलं
वस्ताद कैलासवासी रामचंद्र बाबूराव लांडगे, कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आमदार पैलवान महेश दादा लांडगे, वस्ताद बाळासाहेब रामचंद्र लांडगे, पैलवान नितीन बाळासाहेब लांडगे युवा नेते, पैलवान स्वप्नील बाळासाहेब लांडगे महाराष्ट्र पोलीस राष्ट्रीय खेळाडू, गणेश लांडगे, नारायण लांडगे, विष्णू रामचंद्र लांडगे यांच्याकडून भैरवनाथ केसरी किताब 3 लाख रुपये इनाम आणि चांदीची गदा अशी कुस्ती एक नंबरला लागणार आहे. पृथ्वीराज मोहोळला मी वारंवार सांगतोय, महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2 फेब्रुवारीला संपल्या, कोणत्याच मैदानात कपडे काढले नाही, कुठंच कुस्ती नाही. प्रत्येक मैदानातून 2-3 लाख रुपये घेऊन सत्कार केला जातो. पुणे जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र केसरी झाला बरोबर. आज दादांच्या विनंतीवरून आणि पहिला स्वप्नील भाऊ लांडगे यांच्या विनंतीवरून भोसरीत पहिल्यांदा लढणारे, टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी. आणि एक चाक मारतोय सिकंदर शेख, त्याचं हुकमी आसरा आहे. या डावावरती भल्या भल्याला त्यांना आसमान दाखवले. जसा पट्टी सारखा पहिल्यांदा या डावातून सुटला नाही सिकंदरच्या, त्याची मास्टर आहे त्या डावामध्ये. आणि खऱ्या अर्थानं माने साहेब, तुम्ही जसं सांगितलं, राजकारण, समाजकारण, धर्मकारण, अर्थकारण, कला, क्रीडा सगळ्या क्षेत्रात जसं भोसरीचं नाव आहे, आज भारतातलं सगळ्यात मोठं छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा सुद्धा याच भोसरी स्थापन होतोय. टाळ्या करा जरा. दादांच्या शुभास्ते इथं उद्घाटन झालं मागच्या महिन्यामध्ये मोशीमध्ये, मोशी चिखली रोडवरती ते स्मारक त्या ठिकाणी उभा राहतंय. टाळ्या करा. निघून आला अभिषेक गुजा. आपल्या परंपरा, आपली प्रेरणा असताना जपली पाहिजे, जोपासली पाहिजे. त्याच्यासाठी अट्टास आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आणि त्याच्यासाठी पोरं खेळात पाठवायची.
प्रतीक शिंदे चालू कुस्ती 1000 रुपये, तुकाराम गणपती माने 2000 रुपये जमय.
पृथ्वीराज मोहोळ
5000 रुपये.
वीरेंद्र दहिया.
या ठिकाणी अनिल लोंढे, सागर भैया गवळी, सतीश शंकर लांडगे, अशोक पठारे 1-1 हजाराचे 4000 रुपये या ठिकाणी जमा झालेले आहे. कुस्ती निकाली करायची आहे, भरपूर इनाम घेऊन जायचं आहे.
शबास, कुस्ती करा. आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस मला जमा झालेला आहे. धन्यवाद.
चालू कुस्तीवरती सुनील काकडे यांचे 1000 रुपये.
कुस्ती करा. आणि सिकंदर भोसरीमध्ये पहिल्यांदा मैदानमध्ये लढतोय. खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्यानंतर जी गाड्या घोड्या द्यायची जी शर्यत लागते नितीन भाऊ, त्याची सुरुवात दादांनी करून दिली. महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये इतिहास घडला भोसरीमध्ये. ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले नरसिंग यादव याच भोसरीमध्ये. असा हा भोसरीचा इतिहास आहे. फोटोग्राफर मध्ये हिंडू नको, लोक मागून मोबाईल फेकून आणत्यान, भरोसा नाही, कारण कुस्ती चांगली त्यांना बघायची आहे. योगेश शेठ मस्के आणि निखिल बाळासाहेब दरंदरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 1000 रुपयाचं बक्षीस आलं आहे. धन्यवाद मस्के साहेब आणि दरंदरे साहेब. एकेरी पटकनला गुजरनं आणि कब्जा घेतला इकडं अभिषेक गुजर. हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे. दिसण्यावर जाऊ नका त्याच्याकडं. चला कुस्ती करा सिकंदर पैलवान आणि अभिषेक गुजर. सिकंदर शेख विजयी झाला.
यांचे 1000 रुपये युवराज गोडसे.
पृथ्वीराज मोहोळची अजून काटा कुस्ती एक लागणार आहे. पृथ्वीराज मोहोळ आखाड्यावरती चला.
निकालवर.
हो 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 हो. आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या शुभहस्ते पृथ्वीराज मोहोळ, वीरेंद्र दहिया दुसरा पुकार.
देवराम लांडगे यांचे 1000 रुपये.
दुसरा नाही, तिसरा पुकार द्या, तिसरा पुकार द्या.
सेकंड कॉल.
चला, शेवटचा पुकार आहे, ताबडतोब आखाड्यात उपस्थित राहायचं आहे.
चंद्रकांत देवराम लांडगे यांचे चालू कुस्तीवरती 500 रुपये.
कोशीकर मंडळी घ्या खाली बसून, आता अजून कुस्ती होणार आहे. आखाड्यातली गर्दी बाहेर काढा, नाही तर पोलीस डिपार्टमेंट बोलवलं जाईल. बाकीचे बाहेर चला.